एकोणीसशे नव्याण्णव पासून नांदगावपेठ एम I D C क्षेत्रात गेलेल्या वीस एकर जमिनीचा मोबदला न मिळाल्यामुळे जिल्हा न्यायालयाने शुक्रवारी एम I D C कार्यालयाच्या जप्तीचे आदेश दिले होते. मोबदल्याची रक्कम आठ दिवसात देण्यात यावी अशी ताकीद देत एम I D C कार्यालयाच्या जप्तीची कारवाई आठ दिवसाकरिता टळली आहे. दिलेल्या मुदतीत AMRAVATI M I D C कार्यालयाने जमिनीचा मोबदला न दिल्यास AMRAVATI M I D C कार्यालयावरच जप्तीची कारवाई होणार आहे. नांदगावपेठ येथील रहिवासी जुगलकिशोर बजाज यांची वीस एकर शेतजमीन नांदगावपेठ एम I D C मध्ये गेली होती. त्याचा पूर्ण मोबदला जुगलकिशोर बजाज यांना मिळायला हवा होता, परंतु एकोणीसशे नव्याण्णवला फक्त एक लाख सत्तावन्न हजार रुपये मोबदला त्यांना मिळाला आणि उर्वरित शेतजमिनीचा मोबदला अद्यापपर्यंत मिळालाच नाही. या विरोधात जुगलकिशोर बजाज यांनी कोर्टात प्रकरण दाखल केले. या प्रकरणाचा निकाल दोन हजार दहा साली जुगलकिशोर बजाज यांच्या बाजूने जाहीर झाला, परंतु एम I D C कार्यालयाने याचा मोबदला दिला नाही. त्यामुळे शुक्रवारी कोर्टाने जप्तीची नोटीस अमरावती येथील एम I D C कार्यालयाला बजावली होती. दोन लाख रुपये प्रति एकर दराने वीस एकर जमिनीचे संपादन नांदगावपेठ एम I D C मध्ये करण्यात आले होते, परंतु प्रशासनाच्या वेळकाढू धोरणामुळे जुगलकिशोर बजाज यांना जमिनीचा मोबदला अद्यापपर्यंत मिळालेलाच नाही. त्यामुळे कोर्टाने AMRAVATI M I D C कार्यालयाच्या जप्तीचे आदेश दिले होते. शुक्रवारी जप्तीची कारवाई करण्यासाठी जुगलकिशोर बजाज कार्यालयात गेले होते, परंतु एम I D C कार्यालयाने मोबदला देण्याकरिता आठ दिवसाची मुदत मागितली आहे. येत्या आठ दिवसात शेतजमिनीचा संपूर्ण मोबदला न मिळाल्यास पुन्हा AMRAVATI M I D C कार्यालयावरच जप्तीची कारवाई होणार हे नक्की.
माझी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वीस एकर शेती केली होती.
नव्याण्णव
त्याचे त्यावेळेस मला एक लाख एक लाख सत्तावन्न हजार मिळाले.
सत्ता
त्याच्यानंतर
मला एकही रुपया कोर्ट
त्याच्यानंतर एक रुपयाही मिळाला नाही.
त्याच्यानंतर मी एक एक कोर्टामध्ये के केस दा केस दाखल केली.
मी कोर्टामध्ये केस दाखल केली. त्यांचा रिझल्ट दोन हजार दहामध्ये लागला, कोर्टांनी दिला आणि आजपर्यंत दोन हजार दोन हजार दहापासून आजपर्यंत त्यांनी पैसे भरले नाही.
केसचं त्याची आतापर्यंत हे झाली बा एकोणपन्नास लाख रुपयाची रिकव्हरी,
ते त्याचे पूर्ण रिझल्टच्या हिशोबाने आणि इंटरेस्टच्या मिळून हे एकोणपन्नास लाख रुपये आज त्याची ऑर्डर झालेली आहे जप्तीसाठी. त्यावेळेस शेती कमी म्हणजे दोन लाख रुपये एकर होती. नाही नाही पूर्ण एक लाख अठ अठ्ठावन्न एक लाख सत्तावन्न हजार दिले वीस एकरचे, म्हणजे वीस हजार रुपये एकर दिलं त्यावेळेस.
सत्तावन्न हजार आहे.
एक लाख सत्तावन्न हजार म्हणजे दहा आठ हजार रुपये एकर.
एम I D सीमध्ये एक तर शेत घेणार आहे, नाही तर मग जप्ती करणार आहे.
एम I D सीमध्ये आलेला आहो. आता जप्तीचे आदेश दिले कोर्टांनी, ते जप्ती करणार आहे. त्यांनी पैसे द्यावे नाही तर सामान उचलून घेऊन जाऊ.
प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.